नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या स्टोरी चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. अल्लाउद्दीन खिलजी हे नाव सर्वांना तर माहीतच आहे. अल्लाउद्दीन खिलजीनं महाराष्ट्र तर लुटून नेलाच, पण महाराष्ट्राची होऊ घातलेली सूनही पळून नेली. संत ज्ञानेश्वर जेव्हा पैठणमध्ये होते, साधारणतः त्याच काळात अल्लाउद्दीन खिलजी तिथपासून पासष्ट किलोमीटर अंतरावर स्वारी करून आला होता. देवगिरीचे यादव आणि अल्लाउद्दीन खिलजी यांचा इतिहास म्हणजे एक अत्यंत रोमांचक ऐतिहासिक वस्तुस्थिती आहे. तर चला पाहूया आपण अल्लाउद्दीन खिलजीचा इतिहास काय आहे. महाराष्ट्राची होऊ घातलेली सूनही पळून नेली आणि देवगिरीही लुटून नेली. तर अलाउद्दीनचा आपण माहिती पाहूया. यादव राजघराण्याचं खरं नाव सेवून असं होतं. सेवून घराणं हे मूळ द्वारकामधलं, ज्यांनी आपली राजधानी चंद्रादित्यपूर म्हणजे आताच्या नाशिक जिल्ह्यामध्ये साधारणतः नवव्या शतकात स्थापन केली. पण शेजारच्या राज्यांनी वारंवार हल्ले केल्यामुळे यादवांना असुरक्षित वाटायला लागलं. म्हणून यादवांनी राजधानीसाठी अधिक सुरक्षित आणि भक्कम जागेची म्हणजेच देवगिरीची निवड केली. राजा रामचंद्र हे बाराशे एकाहत्तरमध्ये राजगादीवर बसले. पूर्वजांच्या परंपरेनुसार त्यांनीही शेजारच्या वाघेला, काकतीया, होयसाला या राज्यांशी लढाईचं सूत्र सुरू ठेवलं. अनेक युद्ध जिंकून खूप संपत्ती जमा केली. लढाई, युद्ध आणि त्यात मिळवलेला विजय असं जीवनचक्र सुरू होतं. त्यांच्या या घोडदौडीला कोणाची दृष्ट लागली म्हणूनच की काय, अल्लाउद्दीन खिलजी हा दिल्लीहून इतक्या लांब देवगिरीला येऊन धडकला. अल्लाउद्दीन अल्लाउद्दीन हा भयंकर महत्वाकांक्षी होता. तो दिल्लीचा सुलतान जलालुद्दीन फिरोज याचा जावई. त्याला सुलतान बनण्याची घाई झाली होती. त्याने जलालुद्दीनला खोटं सांगून आठ हजार अत्यंत विश्वासू सेनापती आणि सैन्याला सोबत घेऊन देवगिरीच्या दिशेने गुप्तपणे कूच केली. हा हल्ला अशा वेळी झाला जेव्हा रामचंद्र यांचं पूर्ण लक्ष दक्षिणेकडील राज्यांवर हल्ला करण्याकडे होते. त्यांना उत्तरेकडील राजकीय स्थितीची कल्पना नव्हती. हल्ल्याच्या वेळी रामचंद्र लासूरजवळ होते. या अकस्मात आक्रमणामुळे रामचंद्र पूर्णपणे गोंधळून गेले. कसाबसा जीव वाचवत त्यांनी देवगिरी किल्ल्यात आसरा घेतला. त्याचवेळी अलाउद्दीननं अफवा पसरवली की अजून वीस हजारांचं सैन्य उत्तरेकडून मदतीला येत आहे. शेवटी रामचंद्र यांनी नाईलाजानं अलाउद्दीनसोबत तह केला. हा तह रामचंद्र यांना खूप महागात पडला. अलाउद्दीनला सहा मन सोनं, सात मन मोती, दोन मन हिरे, माणिक, पाचूसह मौल्यवान खडे, एक हजार मन चांदी आणि चार हजार गज रेशमी कापड मिळालं.
पण नंतर या धनराशीत अधिकच भर पडणार होती. असं म्हणतात असं म्हणतात की इतिहासात इतक्या मोठ्या प्रमाणावर संपत्ती घेऊन जाणारा तो एकमेव सुभेदार होता. अल्लाउद्दीन हा सारा ऐवज घेऊन जाण्याच्या तयारीत असताना रामचंद्र यादवांचा पुत्र संकरा हा एका मोहिमेवरून परतला होता. त्याच्याजवळ या मोहिमेत मिळालेला अमाप खजिना होता. अल्लाउद्दीनच्या हल्ल्याचा सारा वृत्तांत त्याला कळला तेव्हा त्याला भयंकर राग आला. तो अल्लाउद्दीनला धडा शिकवायला निघाला. रामचंद्रानं त्याला बरंच समजावलं, पण त्याचा उतावळेपणा नडला. अल्लाउद्दीननं त्याचा पराभव केला आणि मोहिमेवरून आणलेली संपत्तीही लुटण्यात आली. अल्लाउद्दीनला इतक्या मोठ्या प्रमाणावर गडगंज धनराशी मिळाल्याने तो अधिकच मस्तीत आला. त्याला सुलतानपणाचे वेध लागले. त्यानं कपटानं सुलतान जलालुद्दीनचा काटा काढला आणि एकोणीस जुलै बाराशे शहाण्णवला तो दिल्लीच्या राजगादीवर बसला. सुलतान पदावर असताना अल्लाउद्दीनला राज्याचा विस्तार करण्याचं सुचलं. त्याची सर्वात पहिली शिकार होती गुजरातच्या श्रीमंत प्रांताचे रखवालदार राजे करणराया. संपत्तीची हाव असल्यानं अल्लाउद्दीननं गुजरात प्रांताची निवड केली. अल्लाउद्दीननं आपले सेनापती उलुग खान आणि नुसरत खान यांना मोहिमेवर पाठवलं. बाराशे सत्त्याण्णवला झालेल्या हल्ल्यात करणराया यांचा मोठा पराभव झाला आणि त्यांना आपल्या मुलीला राजकन्या देबाला देवीला घेऊन पळ काढावा लागला. देवगिरीचा राजा रामचंद्र यादव यांच्या आश्रयाला ते आले. अल्लाउद्दीनचा सेनापती उलुग खान आणि नुसरत खान यांनी संपत्तीची तर लूट केलीच, सोबत राजा करणराया यांची राणी कमला देवी हिलाही बंदी नेलं. कमलादेवीला दिल्लीत आणण्यात आलं. तिची रवानगी अल्लाउद्दीनच्या जनानखान्यात करण्यात आली. अल्लाउद्दीन तिच्या सौंदर्यावर इतका भाळला की त्यानं तिच्याशी लग्न केलं. अल्लाउद्दीन हा कमलादेवीवर खूप प्रेम करायचा. म्हणूनच जेव्हा कमलादेवीला आपल्या मुलीची आठवण आली तेव्हा अल्लाउद्दीननं ताबडतोब उलुग खान आणि मलिक कफूर यांना देबाला देवीला कुठूनही शोधून आणायला सांगितलं. तोपर्यंत इकडे राजा करणराया यांनी बगलांच्या छोट्याशा प्रदेशावर आपलं नवं राज्य स्थापन केलं. यादव राजकुमार संकरा देवीला देवीच्या प्रेमात पाडलं होतं. त्यानं आपल्या वडिलांकडून लग्नाची परवानगीही मागितली होती, पण राजपूत मुलीशी लग्न करायला रामचंद्रानं नकार दिला. शेवटी संकरानं राजा करणरायाची संमती घेऊन आपला भाऊ भीमदेव याला देवी देबाला देवीला आणण्यासाठी पाठवलं. त्याच दरम्यान उलुग खान आणि मलिक कफूर राजकुमारीच्या शोधात सगळीकडे फिरत होते. सर्व शोधाशोध घेऊन झाली, राजकुमारी त्यांना काही मिळत नव्हती. उलुग खान तर फारच हताश झाला. देबाला देवीला न पकडता अल्लाउद्दीनच्या असं समोर जाण्याची कल्पनाही त्याला करवत नव्हती.
कारण अल्लाउद्दीनच्या क्रूर स्वभावाची कल्पना त्याला होती. उलुग खान आणि त्याचं सैन्य वेरूळ लेण्यांच्या अगदी जवळ होते. तेव्हा त्यांना दूरवरून दक्षिणेच्या दिशेने एक सैन्याची तुकडी येताना दिसली. त्यांना वाटलं त्यांना काय वाटलं की हे राजा रामचंद्र आणि करणराय यांचंच सैन्य असून त्यांच्यावर हल्ला करण्यासाठी येत आहे. पण हे सैन्य देबाला देवीला देवगिरी किल्ल्यात लग्नासाठी नेत होतं. दोन्ही सैन्य समोरासमोर आलं. वेरूळ लेण्यांच्या परिसरात लढाईला सुरुवात झाली. देबाला देवी हे सगळं दूरवरून पाहत होती. त्याच वेळी देबाला देवीच्या घोड्याच्या पायाला बाण लागला. त्यामुळे दासींनी आरडाओरडा सुरू केला आणि उलुग खानच्या सैन्याचं सारं लक्ष तिकडे गेलं. देबाला देवीला पाहून उलुग खानचा आनंद गगनात मावेना. वेळ न दवडता उलुग खान देबाला देवीला घेऊन दिल्लीच्या दिशेने निघाला. देबाला देवीला अल्लाउद्दीनच्या दरबारात हजर करण्यात आलं. कमला देवीला आपल्या मुलीला पाहून अत्यानंद झाला. अल्लाउद्दीनचा मुलगा खिजर खान यानं देबाला देवीला बघितल्यानंतर तो तिच्या प्रेमात पडला. अल्लाउद्दीननं खिजरचं लग्न देबालाशी लावून दिला. या घटनेवरती अल्लाउद्दीनची सुरुवातीची वर्ष यशस्वी होती, पण अखेरच्या दिवसांमध्ये अगदी उलट पाहायला मिळतं. अखेरचे दिवस अतिशय दुःखात गेल्याचं इतिहासकार सांगतात. त्याला त्याची बायको आणि मुलं विचारत नव्हती. तो पूर्णपणे मलिक कफूरच्या आहारी गेला होता. तो आजारपणातच त्याचा अंत झाला. तर अशा प्रकारे आपण अल्लाउद्दीन खिलजीचा इतिहास पाहिला आहे. Thank you thank you so much. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. Thank you thank you so much.